छत्रपती शिवाजी महाराज यांचे तीनशे पन्नासावे राज्याभिषेक वर्ष आहे या निमित्त जून दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस या वर्षभरात विविध कार्यक्रम उपक्रम आयोजित केले जात आहेत याचाच एक भाग म्हणून महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आयोजित करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून सांगलीच्या चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या मैदानावर शिवगर्जना हे महानाट्य दिनांक तीन चार आणि पाच फेब्रुवारी असे सलग तीन दिवस संध्याकाळी साडेसहा वाजता सादर केले जाणार आहे या महानाट्यासाठी सर्वांना मोफत प्रवेश आहे बाराव्या शतकापासून शिवजन्मा ते शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून शिवराज्याभिषेकापर्यंत पूर्ण इतिहास हा महानाट्यात मांडण्यात आला आहे सांगली जिल्हावासियांनी या महानाट्याचा लाभ घ्यावा जिल्हाधिकारी डॉ राजा दयानिधी आ, नमस्कार सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना माझा नमस्कार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यावर्षी तीनशे पन्नासवा राज्याभिषेक वर्ष आहे त्यामध्ये राज्यभरात विविध कार्यक्रम घेत आहेत यामध्ये एक बाग म्हणून सांस्कृतिक विभाग महाराष्ट्र शासन व जिल्हा प्रशासन सांगली यांच्यातर्फे शिवगर्जना असा हा एक महानाट्याचा सादरीकरण फेब्रुवारी तीन चार आणि पाच हा तीन दिवसामध्ये फेब्रुवारी तीन चार आणि पाच या तीन दिवसामध्ये प्रत्येक दिवशी संध्याकाळी साडेसहापासून चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या ग्राउंडमध्ये आपण आयोजित करण्यात येत आहे हे सर्वांसाठी प्रवेश निशुल्क आहे आणि सर्वांसाठी मोफत आहे तर याद्वारे मी सर्वांना विनंती करण्यात येतो की मॅक्सिमम लोक या नाटिकाला बघायला यावं जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य नीती चरित्र आणि विचार हे आपल्या सर्वांना जाणून घेण्यात येईल आणि त्याचबरोबर या महानाट्यामध्ये जवळपास दोनशे पन्नासपेक्षा जास्त कलाकार सहभाग घेणार आहे आणि त्याचबरोबर त्या नाटिकामध्ये हत्ती घोडं उंट बैलगाडी असा सुद्धा विविध उपकरण आपण वापर करून एक विज्युअल फेस्ट म्हणून आपण करणार आहे तर त्याद्वारे मी सर्वांना विनंती करण्यात येतो मॅक्सिमम लोक या महानाट्याला बघायला यावं त्याचबरोबर त्याचे सब्जेक्ट बघितलं गेलं तर जवळपास बाराव्या शतकापासून शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून शिवराज्याभिषेकापर्यंत असा आपण हा तीन तासाचा कार्यक्रम आहे तर मॅक्सिमम लोकांना ते येऊन हा नाटिका बघून इन्स्पायर व्हावा मोटिवेशन घ्यावा आणि असा शिवरायांचा प्रथा कसा होती त्यांची नीती चरित्र कसं होतं हे सगळं या यंग पिढीला जाणनासार जाणून घेण्यासाठी एक उत्तम ऑपॉर्च्युनिटी आहे तर सर्वांनी याच्यामध्ये मॅक्सिमम लोकांनी अटेंड करावं हा आमचा विनंती आहे पुन्हा सांगतो आहे तारीख आहे फरवरी तीन चार आणि पाच वेळ आहे संध्याकाळी साडेसहापासून आणि ठिकाणी आहे की चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाचा ग्राउ थँक्यू